आपण इयत्ता दहावी गणित भाग एक मधील वर्ग समीकरणे या घटकातील सरावसंच दोन पॉईंट सहा सोडवणार आहोत. सरावसंच दोन पॉईंट सहा मधील पहिले पाच प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण सहावा प्रश्न बघू. श्री कासम यांचा मातीची भांडी बनवण्याचा कुटीर उद्योग आहे. ते दररोज ठराविक संख्येएवढी भांडी तयार करतात. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य तयार केलेल्या भांड्यांच्या संख्येची दहा पट अधिक चाळीस रुपये आहे. जर एका दिवसातील भांड्याचे निर्मिती मूल्य सहाशे रुपये असेल तर प्रत्येक भांड्यांचे निर्मिती मूल्य व एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या काढा. कासम यांचा कुटीर उद्योग आहे आणि ते दररोज ठराविक संख्येएवढी भांडी तयार करतात. ते किती भांडी तयार करतात ते आपल्याला माहीत नाही, म्हणून श्री कासम दिवसाला एक्स भांडी तयार करतात असे आपण मानू. त्यांनी पुढे असं सांगितलंय की प्रत्येक भांड्याचं निर्मिती मूल्य म्हणजे तयार करण्यासाठी दहा पट अधिक चाळीस म्हणजेच पन्नास रुपये खर्च येतो. आता दहा पट म्हणजे दहा एक्स येईल, कारण दिवसाला एक्स भांडी तयार करतात असं आपण मानलंय, म्हणून दहा एक्स अधिक चाळीस म्हणून अधिक चाळीस, दहा एक्स अधिक चाळीस हे दिवसाला तयार झालेले भांड्यांचे निर्मिती मूल्य आहे. पुढे काय सांगितलंय, एका दिवसातील भांड्याचे निर्मिती मूल्य सहाशे रुपये आहे. त्यावरून आपल्याला प्रत्येक भाडे भांड्याचे निर्मिती मूल्य व एका दिवसात बनवलेल्या भांड्यांची संख्या काढायची. आता उदाहरणात दिलेल्या अटीनुसार एका दिवसातील भा भांड्याचे निर्मिती मूल्य सहाशे रुपये आहे, म्हणून एक्स कंसात दहा एक्स अधिक चाळीस बरोबर सहाशे, कारण एका दिवसाचे निर्मिती मूल्य सहाशे रुपये आहे. आता या ठिकाणी एक्सने कंसाला गुणून घेऊ. एक्सने जर कंसाला गुणलं तर एक्स गुणुले दहा एक्स अधिक चाळीस गुणुले एक्स बरोबर सहाशे. एक्स गुणुले दहा एक्स दहा एक्स वर्ग अधिक चाळीस गुणुले एक्स चाळीस एक्स बरोबर सहाशे. आता या ठिकाणी प्रत्येक पदाला आपण दहाने भागू. प्रत्येक पदाला जर दहाने भागलं तर दहा एक्स वर्ग छेद दहा अधिक चाळीस एक्स छेद दहा बरोबर सहाशे छेद दहा. आता या ठिकाणी दहा एक्स वर्ग छेद दहामध्ये दहाला दहा निघून जाईल. त्यानंतर चाळीस एक्स छेद दहा यामध्ये दहाने चाळीसला भाग जाईल, दहा चौक चाळीस. त्यानंतर दहाने सहाशेला भाग जाईल, म्हणजेच एक्स वर्ग अधिक चार एक्स बरोबर साठ शिल्लक राहील. म्हणून एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा साठ बरोबर शून्य. बरोबर चिन्हाच्या उजवीकडे साठ होते ते आपण डावीकडे घेतले, त्यामुळे ते वजा झाले. आता हे आपल्याला वर्ग समीकरण मिळालं. आता हे अवयव पद्धतीने आपण सोडवू. आता वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपद यांचा गुणाकार करायचा. वर्गपदाचा सहगुणक एक आहे आणि स्थिरपद वजा साठ आहे, मग एक गुणिले वजा साठ केलं तर वजा साठच येईल. आता साठचे असे अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी चार येईल. मग साठचे दहा आणि वजा सहा हे दोन अवयव पडतील.
दहामधून सहा गेले तर चार राहिले आणि दहा गुणिले सहा केले तर साठ राहिले. मग आता आपण चार एक्स ऐवजी दहा एक्स वजा सहा एक्स लिहू. म्हणून एक्स वर्ग अधिक दहा एक्स वजा सहा एक्स वजा साठ बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स वर्ग अधिक दहा एक्स यामधून आपण एक्स सामायिक काढू. एक्स सामायिक काढल्यानंतर कंसात एक्स अधिक दहा राहील. आता त्यानंतर वजा सहा एक्स वजा साठ यामधून आपण वजा सहा सामायिक काढू. वजा सहा सामायिक काढल्यानंतर कंसात राहील एक्स अधिक दहा. म्हणून एक्स कंसात एक्स अधिक दहा कंस पूर्ण वजा सहा कंसात एक्स अधिक दहा कंस पूर्ण बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स अधिक दहा सामायिक कंस आहे तो एकदाच घेऊ आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा सहा बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स अधिक दहा बरोबर तरी शून्य असेल किंवा एक्स वजा सहा बरोबर तरी शून्य असेल. म्हणून एक्स अधिक दहा बरोबर शून्य किंवा एक्स वजा सहा बरोबर शून्य. म्हणून एक्स बरोबर वजा दहा किंवा एक्स बरोबर सहा. एक्स ही दिवसाला तयार होणाऱ्या भांड्यांची संख्या आहे, ती ऋण नसते, धन असते. म्हणून भांडे म्हणून एक्स बरोबर सहा. श्री कासम यांनी बनवलेल्या भांड्यांची संख्या बरोबर सहा. आता भांड्यांचे निर्मिती मूल्य काढू. प्रत्येक भांड्याचे निर्मिती मूल्य बरोबर दहा एक्स अधिक चाळीस. आता यामध्ये एक्सची किंमत टाकू, बरोबर दहा गुणुले सहा अधिक चाळीस. दहा गुणुले सहा केले तर साठ येईल, अधिक चाळीस केले तर शंभर येईल, म्हणजे शंभर रुपये. यानंतर सातवं उदाहरण आहे, एका नदीत बोटीने प्रवाहाच्या विरुद्ध छत्तीस किलोमीटर जाऊन परत त्याच जागी येण्यास प्रतीकला आठ तास लागतात. बोटीचा संथ पाण्यातील वेग ताशी बारा किलोमीटर असल्यास नदीच्या प्रवाहाचा वेग काढा. आपल्याला नदीच्या प्रवाहाचा वेग काढायचा आहे. मग समजा नदीच्या प्रवाहाचा वेग बरोबर एक्स किलोमीटर प्रति तास. त्यानंतर बोटीचा संथ पाण्यातील वेग बरोबर बारा किमी प्रति तास. आता उदाहरणात सांगितले की प्रतीक हा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातोय, मग बोटीचा वेग हा प्रवाहाच्या वेगापेक्षा जास्त आहे, कारण जर प्रवाहाचा वेग बोटीपेक्षा जास्त असता तर बोट विरुद्ध दिशेला गेलीच नसती. म्हणजेच नदीच्या प्रवाहाचा वेग हा कमी आहे बोटीच्या संथ पाण्यातील वेगापेक्षा. यामध्ये एक्स हा प्रवाहाचा वेग आहे आणि बारा हे बोटीचा वेग आहे. उदाहरणात सांगितले की प्रतीक प्रवाहाच्या विरुद्ध छत्तीस किलोमीटर जाऊन परत छत्तीस किलोमीटर आलेला आहे, म्हणून प्रवाहाच्या विरुद्ध बोटीचा वेग बरोबर बारा वजा एक्स किलोमीटर. आणि प्रवाहाच्या दिशेने बोटीचा वेग किती असेल? बारा अधिक एक्स किलोमीटर. आता आपण वेळ काढण्याचे सूत्र लिहून घेऊ. वेळ बरोबर अंतर छेद वेग. म्हणून प्रवाहाच्या विरुद्ध छत्तीस किमी प्रवासासाठी लागलेला वेळ बरोबर छत्तीस किलोमीटर छेद बारा वजा एक्स. छत्तीस किलोमीटर हे अंतर आहे आणि बारा वजा एक्स हा वेग आहे.
आणि प्रवाहाच्या दिशेने छत्तीस किलोमीटर प्रवासासाठी लागलेला वेळ बरोबर छत्तीस किलोमीटर छेद बारा अधिक एक्स. छत्तीस किलोमीटर म्हणजे हे अंतर आहे आणि बारा अधिक एक्स हा वेग आहे. आपल्याला उदाहरणात सांगितले की प्रतीकला या प्रवासासाठी आठ तास वेळ लागलेला आहे. म्हणून दिलेल्या अटीनुसार छत्तीस छेद बारा वजा एक्स अधिक छत्तीस छेद बारा अधिक एक्स बरोबर आठ. आता अंशामधील छत्तीस आपण सामायिक घेऊ. छत्तीस सामायिक घेतल्यानंतर छत्तीस कंसात एक छेद बारा वजा एक्स अधिक एक छेद बारा अधिक एक्स कंस पूर्ण बरोबर आठ. आता छेद समान करून घेऊ आणि छत्तीस बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार होईल. एक गुणुले बारा अधिक एक्स बारा अधिक एक्सच होईल. त्यानंतर एक गुणुले बारा वजा एक्स बारा वजा एक्सच होईल. त्यानंतर छेदामध्ये बारा वजा एक्स गुणुले बारा अधिक एक्स बरोबर आठ छेद छत्तीस. आता या ठिकाणी अंशामध्ये अधिक एक्सला वजा एक्स निघून जाईल. त्यानंतर चारने आठला आणि छत्तीसला भाग जाईल. चार दोन्ही आठ आणि चार नव्वे छत्तीस. बारा अधिक बारा चोवीस येईल. त्यानंतर छेदामध्ये बारा गुणुले बारा एकशे चव्वेचाळीस येईल आणि एक्स गुणुले एक्स एक्स वर्ग येईल आणि अधिक वजा वजाचं चिन्ह येईल. एकशे चव्वेचाळीस वजा एक्स वर्ग बरोबर दोन छेद नऊ. आता यांचा तिरकस गुणाकार करू. एकशे चव्वेचाळीस वजा एक्स वर्ग गुणुले दोन होईल आणि नऊ गुणुले चोवीस. एकशे चव्वेचाळीस गुणुले दोन केले तर दोनशे अठ्ठ्याऐंशी येईल आणि एक्स वर्ग गुणुले दोन केलं तर दोन एक्स वर्ग होईल आणि नऊ गुणुले चोवीस केलं तर दोनशे सोळा होईल. म्हणून दोनशे अठ्ठ्याऐंशी वजा दोन एक्स वर्ग बरोबर दोनशे सोळा. म्हणून वजा दोन एक्स वर्ग बरोबर दोनशे सोळा वजा दोनशे अठ्ठ्याऐंशी. दोनशे अठ्ठ्याऐंशी आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले. म्हणून वजा दोन एक्स वर्ग बरोबर वजा बहात्तर. दोनशे अठ्ठ्याऐंशीमधून दोनशे सोळा वजा केले आणि मोठ्या संख्येचं वजाचं चिन्ह दिलं. म्हणून एक्स वर्ग बरोबर वजा बहात्तर छेद वजा दोन. म्हणून एक्स वर्ग बरोबर छत्तीस. म्हणून एक्स बरोबर अधिक वजा सहा. म्हणून एक्स बरोबर सहा किंवा एक्स बरोबर वजा सहा. एक्स म्हणजे नदीच्या प्रवाहाचा वेग आहे. मग वेग कधीही ऋण नसतो, तो धन असतो. म्हणून एक्स बरोबर सहा. म्हणून नदीच्या प्रवाहाचा वेग ताशी सहा किमी आहे. यानंतर आठवं उदाहरण आहे. पिंटूला एक काम करण्यासाठी निशूपेक्षा सहा दिवस अधिक लागतात. दोघांनी मिळून काम केल्यास ते काम पूर्ण करण्यासाठी त्यांना चार दिवस लागतात. तर ते काम एकट्यानेच पूर्ण करण्यास प्रत्येकास किती दिवस लागतील? आता प्रत्येकाला काम पूर्ण करण्यासाठी किती दिवस लागतील ते आपल्याला काढायचं आहे. मग समजा निशूला काम करण्यास लागणारे दिवस बरोबर एक्स आहे. म्हणून निशूने एका दिवसात केलेले काम बरोबर एक छेद एक्स.
त्यानंतर पिंटूला काम पूर्ण करण्यासाठी लागणारे दिवस बरोबर एक्स अधिक सहा, कारण निशूपेक्षा सहा दिवस जास्त आहेत. निशूने काम करण्यासाठी लागणारे दिवस आपण एक्स मानले, एक म्हणून सहा दिवस जास्त म्हणून एक्स अधिक सहा. म्हणून पिंटूने एका दिवसात केलेले काम बरोबर एक छेद एक्स अधिक सहा. उदाहरणात आपल्याला सांगितलं की एक काम पूर्ण करण्यासाठी दोघांना चार दिवस लागतात, म्हणून दोघांनी एका दिवसात केलेले काम बरोबर एक छेद चार. आता या ठिकाणी निशूने एका दिवसात केलेले काम आणि पिंटूने एका दिवसात केलेले काम यांची बेरीज करू. म्हणून एक छेद एक्स अधिक एक छेद एक्स अधिक सहा बरोबर एक छेद चार. एक छेद एक्स म्हणजे निशूने एका दिवसात केलेले काम, त्यानंतर एक छेद एक्स अधिक सहा म्हणजे पिंटूने एका दिवसात केलेले काम बरोबर एक छेद चार म्हणजे दोघांनी एका दिवसात केलेले काम. आता या ठिकाणी छेद समान नाही, मग आपण तिरकस गुणाकार करू. तिरकस गुणाकारामध्ये एक गुणुले एक्स अधिक सहा केलं तर एक्स अधिक सहाच येईल, त्यानंतर एक गुणुले एक्स केलं तर एक्सच येईल आणि छेदस्थानी एक्स कंसात एक्स अधिक सहा बरोबर एक छेद चार. एक्स अधिक एक्स दोन एक्स अधिक सहा छेद एक्स गुणुले एक्स एक्स वर्ग अधिक एक्स गुणुले सहा सहा एक्स बरोबर एक छेद चार. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार करू. एक गुणुले एक्स वर्ग अधिक सहा एक्स आणि चार गुणुले दोन एक्स अधिक सहा म्हणून एक्स वर्ग अधिक सहा एक्स कंस पूर्ण गुणुले एक बरोबर कंसात दोन एक्स अधिक सहा कंस पूर्ण गुणुले चार. एक्स वर्ग अधिक सहा एक्स या कंसाला जर एकने गुणलं तर एक्स वर्ग अधिक सहा एक्सच येईल. त्यानंतर दोन एक्स गुणुले चार केलं तर आठ एक्स येईल आणि सहा गुणुले चार केलं तर चोवीस येईल. म्हणून एक्स वर्ग अधिक सहा एक्स वजा आठ एक्स वजा चोवीस बरोबर शून्य. आठ एक्स अधिक चोवीस आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले. म्हणून एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा चोवीस बरोबर शून्य. सहा आठ एक्समधून सहा एक्स गेले, दोन एक्स राहिले आणि आठचं म्हणजे मोठ्या संख्येचं चिन्ह वजाचं, म्हणून एक्स वर्ग वजा दोन एक्स वजा चोवीस बरोबर शून्य. आता हे आपल्याला वर्ग समीकरण मिळालं. आता हे आपण अवयव पद्धतीने सोडवू. यामध्ये वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपद यांचा गुणाकार करायचा. मग वर्गपदाचा सहगुणक एक आहे आणि स्थिरपद चोवीस आहे. मग एक गुणिले चोवीस केलं तर चोवीसच येईल. मग आता चोवीसचे असे अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी मधल्या पदा एवढी म्हणजे वजा दोन आली पाहिजे. सहा गुणिले चार केलं तर चोवीस येईल, म्हणून वजा सहा आणि अधिक चार हे दोन अवयव पडतील. आता आपण वजा दोन एक्स ऐवजी वजा सहा एक्स अधिक चार एक्स करू, म्हणून एक्स वर्ग वजा सहा एक्स अधिक चार एक्स वजा चोवीस बरोबर शून्य. आता एक्स वर्ग वजा सहा एक्स यामधून एक्स सामायिक काढू. एक्स सामायिक काढल्यानंतर कंसात एक्स वजा सहा राहील. आता त्यानंतर चार एक्स वजा चोवीस यामधून चार सामायिक काढू. चार सामायिक काढल्यानंतर कंसात एक्स वजा सहा राहील.
आता या ठिकाणी एक्स वजा सहा सामायिक कंस आलेला आहे, तो आपण एकदाच घेऊ. म्हणून पहिल्या कंसात एक्स वजा सहा, दुसऱ्या कंसात एक्स अधिक चार बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स वजा सहा बरोबर तरी शून्य असेल किंवा एक्स अधिक चार बरोबर तरी शून्य असेल, म्हणून एक्स वजा सहा बरोबर शून्य किंवा एक्स अधिक चार बरोबर शून्य, म्हणून एक्स बरोबर सहा किंवा एक्स बरोबर वजा चार. एक्स आपण निशूला काम करण्यास लागणारे दिवस आहेत असं मानलं होतं, पण दिवस हे ऋण नसतात, म्हणून एक्स बरोबर सहा. आता पिंटूला काम करण्यासाठी लागणारे दिवस किती आहेत ते आपण बघू. निशूपेक्षा सहा दिवस जास्त, म्हणून एक्स अधिक सहा. एक्सची किंमत आहे सहा, म्हणून सहा अधिक सहा बरोबर बारा. म्हणून पिंटू आणि निशू यांना एक काम करण्यास लागणारे दिवस अनुक्रमे बारा आणि सहा आहेत. यानंतर नववं उदाहरण आहे. चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार भाजकाच्या पाच पटीपेक्षा सहाने अधिक येत असून बाकी एक येते, तर भागाकार व भाजक किती? आता या ठिकाणी भाजक दिलेला नाही, मग तो आपण एक्स मानू. भाजक म्हणजे जो संख्येला भागतो आणि ज्याला भागलं जातं ते भा तो भाज्य. उदाहरणात आपल्याला सांगितले की चारशे साठ या संख्येला एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार भाजकाच्या पाच पटीपेक्षा सहाने अधिक अधिक येतो. भाजक बरोबर एक्स आणि भागाकार बरोबर पाच एक्स अधिक सहा. पाच एक्स अधिक सहा का आलं तर एका नैसर्गिक संख्येने भागल्यास भागाकार भाजकाच्या पाच पटीपेक्षा सहाने अधिक येतो, म्हणून पाच पट म्हणजे पाच एक्स अधिक सहाने अधिक म्हणून अधिक सहा. आता आपण हे सूत्र लिहून घेऊ. भाज्य बरोबर भाजक गुणिले भागाकार अधिक बाकी. आता दिलेल्या माहितीनुसार भाज्य बरोबर चारशे साठ आहे, म्हणून चारशे साठ बरोबर एक्स कंसात पाच एक्स अधिक सहा कंस पूर्ण अधिक एक. यामध्ये चारशे साठ भाज्य आहे, त्यानंतर एक्स आहे तो भाजक आहे आणि कंसात पाच एक्स अधिक सहा हा भागाकार आहे, अधिक एक ही बाकी आहे. म्हणून चारशे साठ बरोबर एक्सने जर कंसाला गुणलं तर पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक एक, म्हणून पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स अधिक एक वजा चारशे साठ बरोबर शून्य. म्हणून पाच एक्स वर्ग अधिक सहा एक्स वजा चारशे एकोणसाठ बरोबर शून्य. चारशे साठमधून एक वजा केला चारशे एकोणसाठ आणि मोठ्या संख्येचं वजाचं चिन्ह. आता हे आपल्याला वर्ग समीकरण मिळालं. हे वर्ग समीकरण आपण अवयव पद्धतीने सोडवू. आता यामध्ये वर्गपदाचा सहगुणक आणि स्थिरपद यांचा गुणाकार करायचा. वर्गपदाचा सहगुणक आहे पाच आणि स्थिरपद आहे चारशे एकोणसाठ. पाच गुणिले चारशे एकोणसाठ यामध्ये पाच आपण आहे असं घेऊ खाली आणि चारशे एकोणसाठचे नऊ गुणिले एकावन्न हे अवयव पाडू. आता या ठिकाणी चारशे एकोणसाठ गुणिले पाच केलं तर खूप मोठा गुणाकार येईल, म्हणून चारशे एकोणसाठचे अवयव पाडले.
पाच गुणुले नऊ केलं तर पंचेचाळीस येईल, गुणुले एकावन्न, आणि एकावन्न वजा पंचेचाळीस केलं तर वजाबाकी सहा येईल. आता या ठिकाणी एकावन्नला अधिकचं चिन्ह द्यायचं आणि पंचेचाळीसला वजाचं चिन्ह देऊ. आता आपण सहा एक्स ऐवजी पंचेचाळीस एक्स आणि एकावन्न एक्स लिहू. म्हणून पाच एक्स वर्ग वजा पंचेचाळीस एक्स अधिक एकावन्न एक्स वजा चारशे एकोणसाठ बरोबर शून्य. आता या ठिकाणी पाच एक्स वर्ग वजा पंचेचाळीस एक्स यामधून पाच एक्स सामायिक काढू. पाच एक्स सामायिक काढल्यानंतर कंसात राहील एक्स वजा नऊ. त्यानंतर एकावन्न एक्स वजा चारशे एकोणसाठ यामधून एकावन्न सामायिक काढू. एकावन्न सामायिक काढल्यानंतर कंसात राहील एक्स वजा नऊ. आता या ठिकाणी एक्स वजा नऊ सामायिक आलेला आहे, ते आपण एकदाच घेऊ. पहिल्या कंसातील एक्स वजा नऊ, दुसऱ्या कंसातील पाच एक्स अधिक एकावन्न बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स वजा नऊ बरोबर तरी शून्य असेल किंवा पाच एक्स अधिक एकावन्न बरोबर तरी शून्य असेल. म्हणून एक्स वजा नऊ बरोबर शून्य किंवा पाच एक्स अधिक एकावन्न बरोबर शून्य. म्हणून एक्स बरोबर नऊ किंवा पाच एक्स बरोबर वजा एकावन्न. म्हणून एक्स बरोबर वजा एकावन्न छेद पाच. आता वजा एकावन्न छेद पाच ही संख्या आपण घेणार नाही, कारण भाजक ही नैसर्गिक संख्या आहे. म्हणून भाजक एक्स बरोबर नऊ. त्यानंतर भागाकार बरोबर पाच एक्स अधिक सहा. मग एक्सची किंमत जर त्यात टाकली तर पाच गुणुले नऊ अधिक सहा, पाच गुणुले नऊ पंचेचाळीस अधिक सहा बरोबर एकावन्न. यानंतर आता दहावं उदाहरण आहे. समलंब चौकोन ए बी सी डीमध्ये ए बी समांतर सी डी असून त्याचे क्षेत्रफळ तेहतीस चौरस सेमी आहे. तर आकृतीत दिलेल्या माहितीवरून चौकोनाच्या चारही बाजूंची लांबी खालील कृती पूर्ण करून काढा. आता या ठिकाणी ए बी सी डी हा समलंब चौकोन आहे. यामध्ये ए बी समांतर सी डी आहे. या चौकोनाचे क्षेत्रफळ तेहतीस चौरस सेंटीमीटर आहे आणि या चौकोनाची उंची ए एम एक्स वजा चार आहे. मग आता आपण दिलेली कृती पूर्ण करू. चौकोन ए बी सी डी हा समलंब चौकोन आहे. ए बी समांतर सी डी. समलंब चौकोनाच्या क्षेत्रफळाचं सूत्र असतं एक छेद दोन गुणुले समांतर बाजूं बाजूंच्या लांबींची बेरीज गुणुले उंची. मग आता पहिल्या चौकटीत आपल्याला उंची लिहावी लागेल, ती आहे ए एम. समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ आहे तेहतीस चौरस सेमी, म्हणून तेहतीस बरोबर एक छेद दोन कंसात एक्स अधिक दोन एक्स अधिक एक कंस कंस पूर्ण गुणुले चौकट दिलेली आहे. या चौकटीत ए एमची लांबी येईल, ती आहे एक्स वजा चार. त्यानंतर चौकट दिलेली आहे बरोबर कंसात तीन एक्स अधिक एक गुणुले दुसरी चौकट आहे. यामध्ये पहिल्या चौकटीत तेहतीस येईल, यामध्ये तेहतीस नाही येणार, सहासष्ट येईल. एक छेद दोन मधील दोन बरोबर चिन्हाच्या डावीकडे गेल्यामुळे ते गुणुले होतील. मग तेहतीस गुणुले दोन केलं तर सहासष्ट. त्यानंतर पहिल्या कंसात तीन एक्स अधिक एक आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा चारच येईल. आता पुढच्या चौकटी भरण्यासाठी आपल्याला हे अगोदर सोडवावं लागेल.
आपण हे सोडवून घेऊ. सहासष्ट बरोबर कंसात तीन एक्स अधिक एक कंस पूर्ण गुणिले कंसात एक्स वजा चार कंस पूर्ण. आता या ठिकाणी तीन एक्स अधिक एकने एक्स वजा चार या कंसाला गुणू. तीन एक्स गुणिले एक्स केलं तर तीन एक्स वर्ग होईल, त्यानंतर वजाचं चिन्ह आणि तीन एक्स गुणिले चार केलं तर बारा एक्स होईल. त्यानंतर अधिक एक गुणिले एक्स केलं तर एक्सच येईल आणि एक गुणिले वजा चार केलं तर वजा चार येईल. म्हणून सहासष्ट बरोबर तीन एक्स वर्ग वजा बारा एक्स अधिक एक्स वजा चार. म्हणून सहासष्ट बरोबर तीन एक्स वर्ग वजा अकरा एक्स वजा चार वजा बारा एक्स अधिक एक्स म्हणजे यांची वजाबाकी होईल आणि चिन्ह वजाचं येईल. म्हणून शून्य बरोबर तीन एक्स वर्ग वजा अकरा एक्स वजा चार बरोबर सहासष्ट. सहासष्ट आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले त्यामुळे ते वजा झाले. म्हणून शून्य बरोबर तीन एक्स वर्ग वजा अकरा एक्स वजा सत्तर. वजा चार आणि वजा सहासष्ट यांची बेरीज होईल आणि चिन्ह वजाचं येईल. मग सहासष्ट आणि चार सत्तर, म्हणजेच पहिल्या रिकाम्या चौकटीमध्ये वजा अकरा एक्स येईल आणि दुसऱ्या चौकटीमध्ये सत्तर येईल. म्हणून तीन एक्स वर्ग अधिक वजा अकरा एक्स वजा सत्तर बरोबर शून्य. आता तीन एक्स वर्ग वजा अकरा एक्स वजा सत्तर बरोबर शून्य हे आपल्याला वर्ग समीकरण मिळालं. आता हे आपण अवयव पद्धतीने सोडवू. मग तीन गुणिले सत्तर केलं तर दोनशे दहा येईल. मग दोनशे दहाचे असे अवयव पाडायचे की ज्यांची वजाबाकी अकरा यायला पाहिजे. दोनशे दहाचे दहा आणि एकवीस हे दोन अवयव पडतील आणि यांची वजाबाकी केली तर अकरा येईल. आता या ठिकाणी वजा अकरा आहे म्हणजे आपल्याला मोठ्या संख्येला वजाचं चिन्ह द्यावं लागेल आणि लहान संख्येला अधिकचं चिन्ह द्यावं लागेल. आता वजा अकरा एक्स ऐवजी आपण वजा एकवीस एक्स आणि अधिक दहा एक्स लिहू. म्हणून तीन एक्स वर्ग वजा एकवीस एक्स अधिक दहा एक्स वजा सत्तर बरोबर शून्य. आता यामध्ये तीन एक्स वर्ग वजा एकवीस एक्स यामध्ये आपण तीन एक्स सामायिक काढू. तीन एक्स सामायिक काढल्यानंतर कंसात एक्स वजा सात राहील. त्यानंतर दहा एक्स वजा सत्तर यामधून दहा सामायिक काढू. दहा सामायिक काढल्यानंतर कंसात एक्स वजा सात राहील. म्हणून तीन एक्स कंसात एक्स वजा सात कंस पूर्ण अधिक दहा कंसात एक्स वजा सात बरोबर शून्य. आता या ठिकाणी एक्स वजा सात हा सामायिक कंस आलेला आहे, तो आपण एकदाच घेऊ. म्हणून पहिल्या कंसात एक्स वजा सात, दुसऱ्या कंसात तीन एक्स अधिक दहा बरोबर शून्य, म्हणजेच रिकामी जागा येईल एक्स वजा सात एक्स वजा सात. त्यानंतर खाली आहे तीन एक्स अधिक दहा पहिल्या कंसात आणि दुसऱ्या कंसात येईल एक्स वजा सात. त्यानंतर खाली आहे तीन एक्स अधिक दहा बरोबर शून्य किंवा रिकामी चौकट आहे त्यामध्ये येईल एक्स वजा सात बरोबर शून्य. म्हणून एक्स बरोबर वजा दहा छेद तीन किंवा एक्स बरोबर चौकट आहे त्यामध्ये येईल सात बरोबर शून्य. आता लांबी ही ऋण नसते, एक्स हे बरोबर नाही दहा छेद तीन, म्हणून एक्स बरोबर सात येईल. आता एक्सची किंमत आपल्याला मिळाली म्हणून ए बी बरोबर सात. त्यानंतर आता सी डीची किंमत काढायची, ती आहे दोन एक्स अधिक एक. एक्सची किंमत आहे सात, म्हणून दोन गुणिले सात अधिक एक केलं तर सात दोन्ही चौदा आणि एक पंधरा, म्हणजे सी डीची किंमत आली पंधरा. त्यानंतर बी सी आहे एक्स वजा दोन, एक्सची किंमत आहे सात, म्हणून सात वजा दोन केले तर पाच येईल आणि ए डी बरोबर पाच येईल, कारण बी सी आणि ए डी समान लांबीचे आहेत. आपला सरावसंच दोन पॉईंट सहा सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.